माझ्यासाठी पिंपरी चिंचवड आणि कोल्हापूर आणि गडहिंग्लज आणि हा संपूर्ण भाग, याच्यात आमच्या कुटुंबाचे आणि या संपूर्ण भागाचे आणि लोकांचे 5 दशकाचे ऋणानुबंध आहेत. त्यामुळे हा खरं तर एक कार्यक्रम नसून एक घरगुती मेळावा आहे, ज्याचा उल्लेख समरजित घाटगेंनी केला. पिंपरी चिंचवडला मी फार इतके वर्ष आले नाही, याचा कारण असं की कारभारी वेगळा होता आणि कारभारी काम बघत होते. एक कुटुंब म्हणून आपण सगळे काम करत होतो, त्यामुळे कधी कोणाच्या कामात ढवळाढवळ करू नये असा माझा स्वभाव असल्यामुळे मी कधी कार्यक्रम आले तरी घ्यायचे नाही. याचं कारण असं की जर एक व्यक्ती जबाबदारीने एखादं काम करत असेल तर तिथे आपण उगाच लुडबुड करू नये.